स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुता ही मूल्य म्हणजे लोकशाहीचे आधारस्तंभ आहेत, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. त्या आज नवी दिल्लीत विज्ञान भवन इथं जागतिक मानवाधिकार दिनानिमित्त आयोजित विशेष कार्यक्रमात बोलत होत्या. दारिद्र्य निर्मूलनासाठी भारत सरकारनं अनेक प्रभावी उपाययोजना करून गरिबांच्या मानवाधिकारांचं रक्षण केलं आहे. याबाबतीत भारत जगात एक आदर्श उदाहरण ठरलं आहे, असं त्या म्हणाल्या. सरकार प्रत्येक नागरिकांसाठी निवास, स्वच्छ पेयजल, उत्तम स्वच्छता, वीज आणि आर्थिक आरोग्य तसंच शिक्षण सेवेसह अनेक सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक अधिकारांची हमी देतं, असं त्यांनी सांगितलं. मूलभूत गरजांना अधिकाराच्या स्वरूपात पाहणं हे कौतुकास्पद असल्याचंही त्या म्हणाल्या.
बिजली, रसोई गैस और वित्तीय सेवाओं से लेकर स्वास्थ्य सेवा और शिक्षा तक कई सामाजिक, आर्थिक और सांस्कृतिक अधिकारों की गारंटी भी देती है। यह उल्लेखनीय है कि बुनियादी आवश्यकताओं के प्रावधान को अधिकारों के रूप में देखा जाता है। इस नई सोच का एक बेहतरीन उदाहरण है स्वच्छ भारत मिशन, जो स्वच्छता को एक बुनियादी अधिकार के रूप में मैं देखता हूँ। इस वर्ष 19 नवंबर को विश्व शौचालय दिवस पर भारत ने एक अभियान शुरू किया, हमारा शौचालय हमारा सम्मान।
संयुक्त राष्ट्रसंघानं मानवाधिकारांची घोषणा केल्यानंतर मानवाधिकारांबाबत जाणीव जागृती करण्यासाठी 1950 पासून दरवर्षी 10 डिसेंबरला हा दिवस साजरा केला जातो. प्रत्येक मानव हा अविभाज्य अधिकारांसह जन्माला येतो आणि हे सत्य समानतेच्या मूलभूत तत्वांमध्ये अंतर्भूत आहे. या तत्वाला बळकटी देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. आपले अधिकार आपले भविष्य ही आजच्या दिवसाची संकल्पना आहे.